या एकंदरीत नियोजनामध्ये पोलीस प्रशासन असेल, सकल मराठा समाज बांधवातील मराठा युवक असतील यांच्या वतीनं चोख अशा पद्धतीची व्यवस्था या संपूर्ण बाबीच्या माध्यमातून केलेली आहे.
आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, जिल्हा परिषद सदस्य असो, तो कोणत्याही जातीचा असो किंवा आपल्याही जातीचा असो, त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये फार चीड जरी असली की यानं मराठा आरक्षणासाठी काही केलं नाही, तरी त्याला दिसू द्या की आज देखील मराठा समाज आरक्षणासाठी कशा पद्धतीचे या ठिकाणी वन वन फिरत आहे, हे त्याला दिसू देण्यासाठी आपल्याला त्यांना या ठिकाणी येऊ द्यायचं आहे. तरी आहे आज आपण या ठिकाणी उद्या नांदेड येथे होणाऱ्या शांतता रॅली संदर्भात या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत नियोजनाच्या कार्य बैठकीसाठी. आमचा आपल्या या बैठकीमध्ये अशा पद्धतीनं सांगितलं गेलं की मनोज जरांगे पाटील यांची जी टीम नांदेडमधल्या का कार्यक्रमासंबंधी माहिती घेण्यासाठी आलेली असताना त्यांनी सांगितलं की मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये जी रॅली होणार आहे त्या रॅलीमध्ये सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सर्व जाती धर्माचे प्रतिष्ठित नागरिक हे सर्व या रॅलीमध्ये सहभागी करण्यासाठी आपण त्यांना आवाहन करा. त्या पद्धतीनं आम्ही अखंड मराठा समाज नांदेडच्या वतीनं या ठिकाणी समस्त समाज बांधवाला या ठिकाणी येण्यासाठी सांगत आहोत. गेल्या काही दिवसापूर्वीचे आंदोलन हे आपले वेगळ्या पद्धतीचे होते. आपण आवाहन केलं होतं की नेत्यांना गावबंदी म्हणून, त्यावेळेस त्या पद्धतीचं आवाहन आपलं नाही, तर नेत्यांनी या आंदोलनामध्ये आपल्या शांतता रॅलीमध्ये या ठिकाणी आल्या असताना त्यांना त्या रॅलीमध्ये आपण सामावून घ्या घ्यावयाचं आहे. आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, जिल्हा परिषद सदस्य असो, तो कोणत्याही जातीचा असो किंवा आपल्याही जातीचा असो, त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये फार चीड जरी असली की यानं मराठा आरक्षणासाठी काही केलं नाही, तरी त्याला दिसू द्या की आज देखील मराठा समाज आरक्षणासाठी कशा पद्धतीचे या ठिकाणी वन वन फिरत आहे, हे त्याला दिसू देण्यासाठी आपल्याला त्यांना या ठिकाणी येऊ द्यायचं आहे. तरी आपण त्यांना या ठिकाणी येऊ द्यावं आणि लाखोच्या जनसमुदायाने नांदेड जिल्ह्यातून या ठिकाणी या उद्याच्या रॅलीसाठी सर्वांनी यावं एवढं या ठिकाणी सांगतो.
नमस्कार, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे दिनांक आठ जुलै रोजी नांदेड इथं त्यांच्या वतीनं भव्य अशा पद्धतीचा राज कॉर्नर ते मुख्य रस्ता आणि त्यानंतर छत्रपती शिवराय चौक या ठिकाणी त्यांची भव्य अशा पद्धतीची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. दिनांक सहा जुलै रोजी हिंगोली इथं तर सात जुलै रोजी परभणी या ठिकाणी त्यांची जाहीर सभा संपन्न झाली. तर आठ जुलै रोजी सकाळी अकराच्या सुमारास ते नांदेडच्या राज कॉर्नर या भागामध्ये येतील. त्यानंतर लाखो मराठा समाजच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी राज कॉर्नर आणि मुख्य रस्त्यानं छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी त्यांची जाहीर अशा पद्धतीची सभा होईल. ही सभा आटोपल्यानंतर याच ओम गार्डन भागामध्ये संध्याकाळचा त्यांचा या ठिकाणी मुक्काम राहणार आहे. त्यासोबतच लोहा, कंधार, मुखेड या भागातून येणाऱ्या मराठा कार्यकर्त्यांसाठी समोरील भागामध्ये आपण पाहू शकता त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. या एकंदरीत नियोजनामध्ये पोलीस प्रशासन असेल, सकल मराठा समाज बांधवातील मराठा युवक असतील यांच्या वतीनं चोख अशा पद्धतीची व्यवस्था या संपूर्ण बाबीच्या माध्यमातून केलेली आहे. मागच्या काही दिवसांपासून जी मराठा समाजाच्या माध्यमातून मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण, त्यासोबतच सगळे सोयऱ्यांचा जो प्रश्न आहे तोही प्रश्न निकाली काढावा याकरिता मनोजदादा जरांगे पाटील हे सहा जुलैपासून हिंगोली इथून त्यांनी आपला आंदोलनाला पुन्हा एकदा शांतता रॅलीच्या माध्यमातून आवाहन केलेलं आहे आणि लाखोच्या संख्येनं हिंगोलीचा झालेला परवाचा, त्यानंतर परभणीचा आणि दिनांक आठ जुलै रोजी नांदेड या ठिकाणी जो मुख्य रस्त्यानं शांतता रॅली मार्च निघणार आहे त्याही रॅ रॅलीचं मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांच्या वतीनं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एकंदरीत या सर्व कार्यक्रमाच्या अनुषंगानं याच सूर्या गार्डनच्या ठिकाणी ते उद्या आ उद्या अर्थात आठ जुलै रोजी मुक्कामी या ठिकाणी राहतील आणि पहाटेच्या सुमारास सकाळचा नाश्ता वगैरे केल्यानंतर ते लातूरच्या दिशेनं आगेकूच करणार आहेत. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिका पाटील.